नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vidyavishwa Academy या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत मराठीचे जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे की वारंवार परीक्षेमध्ये येतात, असे प्रश्न आपण आज पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न आहे, अनिल हे खालीलपैकी कोणत्या कवीचे टोपण नाव आहे? हा प्रश्न आहे. याचं उत्तर आहे आत्माराम रावजी देशपांडे हे टोपण नाव आहे. अनिल हे आत्माराम रावजी देशपांडे या कवीचे टोपण नाव आहे. पुढील प्रश्न पाहूयात. मकरंद हे पुढीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? राम गणेश गडकरी, बासी मर्डेकर, कुसुमाग्रज, पु ल देशपांडे. याचं अचूक उत्तर आहे प्रश्न क्र-, ऑप्शन क्रमांक दोन, बासी मर्डेकर. प्रश्न क्रमांक तीन, अमृतवेल या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? दया पवार, बाबुराव बागुल, वि स खांडेकर, व्यंकटेश्वर माडगुळकर. तर याचे उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, दया पवार. प्रश्न क्रमांक चार, आधुनिक मराठी कवीचे कवितेचे जनक हा मान कोणाला दिला जातो? केशवसुत, शांता शेळके, कुसुमाग्रज व पु ल देशपांडे. तर याचं अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन, कुसुमाग्रज. मराठी भाषा दिवस कोणत्या दिवशी असतो? सत्तावीस मार्च, सत्तावीस फेब्रुवारी, सत्तावीस एप्रिल, सत्तावीस मे. याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, सत्तावीस फेब्रुवारी. निरपेक्ष या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? सादृश्य, अभिलाषी, अपक्ष, निस्पृह. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, निस्पृह. भाववाचक नाम ओळखा. शहाणा, विशिष्ट, शांतता, लायक. तर याचे अचूक उत्तर आहे शांतता, जे काही आहे ऑप्शन क्रमांक तीन. वलीव या पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? दया पवार, गोविंद पानसरे, पानसरे, शंकर पाटील, वि स खांडेकर. तर प्रश्न क्रमांक आठ याचं उत्तर आहे अचूक उत्तर आहे शंकर पाटील, जे की आहे ऑप्शन क्रमांक तीन. शेतकरी काळ्या आईची पूजा करतो म्हणजे काय करतो? शेतात कष्ट करतो, काळ्या आईची ओटी भरतो, रानात पूजा करतो, शेतीला आई मानतो. तर याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, शेतात कष्ट करतो. चांदीचा चमचा तोंडात घेऊन जन्माला येणे या वाक्यप्रकार वाक्यप्रचाराचा अर्थ सांगा. तर ऑप्शन एक, चांदीच्या वाटीचे चमचे बनविणे, चमच्याने दूध पाजणे, गर्भश्रीमंत असणे, मौल्यवान वस्तू वापरणे. ऑप्शन क्रमांक तीन बरोबर आहे, गर्भश्रीमंत असणे. अत्तराचे दिवे लावणे, बेसुमार उधळपट्टी करणे, खूप आनंद होणे, अतिशय सुबत्ता प्राप्त होणे, नेत्रदीपक यश मिळवणे. तर याचा ऑप्शन क्रमांक तीन हे अचूक उत्तर आहे, अतिशय सुबत्ता प्राप्त होणे.
पुढीलपैकी सामान्य नाम नाम कोणते नाही? शहर, समिती, तेल, हिमालय. याचा अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, हिमालय. ईश्वर सर्वांना यशस्वी कर यामधून कोणता अर्थ प्रतीत होतो? ईश्वर सर्वांना यशस्वी कर यामधून कोणता अर्थ प्रतीत होतो? आशीर्वाद, विनंती, उपदेश, प्रार्थना. तर प्रार्थना हा अर्थ प्रतीत होतो. सुरेशने सुरेल गाणे म्हटले याचा कर्मविस्तार सांगा. म्हटले, गाणे, सुरेल, सुरेश. तर याचं उत्तर आहे सुरेल, जे की आहे ऑप्शन क्रमांक तीन. पुढील शब्दातील भाववाचक नाम ओळखा. श्रीमंती, दरिद्री, गवई, कवयित्री. तर याचं ऑप्शन क्रमांक एक आहे श्रीमंती हे भाववाचक नाम आहे. दशभुजा हा कोणत्या प्रकारचा समास आहे? द्वंद्व, तत्पुरुष, कर्मधारय, बहुव्रीही. तर याचा अचूक उत्तर आहे हे बहुव्रीही, जे की आहे ऑप्शन क्रमांक चार. कुत्र्याने चावा घेतला यातील अधोरेखित शब्दाचे नाम ओळखा. कुत्र्या, कुत्र्याने, कुत्रा, कुत्र्याचा. तर याच्यामधले नाम ओळखायचं आहे जे की आहे कुत्रा. मी आपला शांत राहिलो अधोरेखित केवल प्रयोगी अव्ययाचा प्रकार ओळखा. हर्षदर्शक, पादपूरणार्थक, व्यर्थ उद्गारवाचक, शोकदर्शक. तर व्यर्थ उद्गारवाचक हे त्याचे अचूक उत्तर आहे. छे छे या केवल प्रयोगी अव्ययातून कोणता भाव व्यक्त होतो? विरोध, तुच्छता, तिरस्कार, आश्चर्य. याचे अचूक उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक, विरोध. तर हे होते आजचे प्रश्न मराठीचे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.